अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्यात नुकतीच एक बैठक पार पडली. शुक्रवारी पार पडलेली ही बैठक काही अंशी तणावपूर्ण वातावरणातच पार पडल्याचं स्पष्ट झालं आणि यास कारण ठरलं ते म्हणजे या भेटीदरम्यान trump आणि झेलेन्स्की यांच्यामध्ये झालेली शाब्दिक बाचाबाची. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे. trump आणि झेलेन्स्की यांच्या शाब्दिक बाचाबाचीमध्ये नेमकं घडलं तरी काय हे जाणून घेण्याआधी circle marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. चर्चेनं सुरू झालेल्या या बैठकीला trump यांनी झेलेन्स्कीवर आवाज चढविताच तणावाचं वळण मिळालं. गोष्टी इतक्या बिघडल्या की युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांना तातडीनं व्हाईट हाऊसमधून निघून निघण्यास सांगितलं गेलं. सोशल मीडियावर या वादाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात यामुळे अनेक चर्चांना वाव मिळाला. अमेरिकेतील व्हाईट हाऊस इथं शुक्रवारी trump आणि झेलेन्स्की यांच्या बैठकीदरम्यान टोकाचा वाद झाल्याचं पाहायला मिळालं, ज्यामुळे आता रशिया विरोधातील युद्धात युक्रेनला अमेरिकेची मदत मिळणं जवळपास अशक्यच असल्याचा तर्क सध्या लावला जात आहे. अमेरिकेच्या पाठिंब्यासाठी अपेक्षित कृतज्ञता न दर्शविल्यानं donald trump आणि त्यांचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी वेन्स यांनी झेलेन्स्कीवर या बैठकीदरम्यान आगपाखड केली. तुम्ही लाखोंच्या जनसमुदायाच्या आयुष्याशी खेळत आहात, तिसऱ्या महायुद्धाचाही तुम्ही जुगार मांडला आहे, तुमच्या कृती देशाचा अपमान करणाऱ्या असून तुमचा देश सध्या मोठ्या संकटात आहे, तुम्ही हे युद्ध नाही जिंकणार, या परिस्थितीमधून बाहेर पडण्याची चांगली संधी तुम्हाला आहे, असं trump यांनी झेलेन्स्कींना चढ्या स्वरातच सांगितलं. त्यावर त्यांनी मात्र आपण कोणत्याही तडजोडीस तयार नसल्याची ठाम भूमिका मांडताच trump आणि अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष युक्रेनच्या सर्वोच्च प्रतिनिधीवर बरसले. या वादग्रस्त बैठकीनंतर व्हाईट हाऊसच्या वतीनं एक्स पोस्ट करत त्यांनी अमेरिकेच्या प्रिय ओव्हल ऑफिसमध्ये त्यांचा अनादर केला. जेव्हा जे शांततेसाठी तयार असतील तेव्हा ते परत येऊ शकतात, राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड जे trump अशी भूमिका स्पष्ट करण्यात आली. रशियासमवेत सामंजस्य कराराच्या वाटेत ते अडथळा होऊन उभे आहेत अशा शब्दात त्यांच्यावर टीकेची झोड उठवली. व्हाईट हाऊसमधील एका अधिकाऱ्यानं बैठकीनंतर नेमकं काय घडलं याबाबतचा तपशील जाहीर केला. सदर बैठकीनंतर दोन्ही नेते वेगवेगळ्या कक्षांमध्ये गेले आणि trump यांनी युक्रेनच्या प्रतिनिधींसह झेलेन्स्कींना व्हाईट हाऊसमधून निघून जाण्यास सांगितलं. सदर बैठक अशा पद्धतीनं सोडून न देण्याचा मनसुबा असणाऱ्या युक्रेनच्या प्रतिनिधींनी मात्र या परिस्थितीतही चर्चेसाठी तयारी दाखवली. वातावरण इतक्या गंभीर वळणावर पोहोचलं की दोन्ही नेत्यांची संयुक्त पत्रकार परिषदही रद्द करण्यात आली, ज्यानंतर काही महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षरी न करताच झेलेन्स्की तिथून निघून गेले.